नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे श्रीकृष्णाच्या नगरीत द्वारकामध्ये. आणि हे काहीच नजारे आहेत द्वारकाच्या नगरीचं. माझ्या मागच्या साईडला दिसतोय हा श्रीकृष्णांचं मंदिर आहे. इथे दोन मंदिर आहेत, एक मेन द्वारका आणि दुसरी आहे ती Bet Dwarka. आता आपण मेन द्वारकाला जाऊन दर्शन घेऊन येणार आहोत. त्यानंतर बेट द्वारकाला जायला ना मागच्या साईडना अशी एक होडी करायला लागते आणि तिकडे जायला लागतो. मंदिरातून आता दर्शन करून बाहेर आलोय आणि प्रसाद वगैरे घेतलाय आणि थेट आता आपण पॅकिंग वगैरे केली. काल आम्ही इथे राहिलो होतो, पॅकिंग वगैरे केलंय आणि सरळ आता आम्ही बेट द्वारकाला जाणार आहोत. <clears throat> आजूबाजूचा परिसर आहे ना ते पण आपल्याला बघायचं आहे. सो बघा हे हे कसा रेडा तयार झालाय <laughs> भाई. इकडं सामान लोड करायलाच आम्हाला पंधरा मिनिटं जातात, एवढं सामान आहे. असं वाटतोय कमी आहे पण वेट पण तेवढंच जातंय. हे बघा दी लेजंड सुझुकी भाई, यांच्या गाडीवर तर लयच लोड आहे काहीच्या काहीच. हा जो समोर तुम्ही ब्रिज बघताय ना हा सुदामा सेतू आहे आणि हा पण खूप मोठा एक अट्रॅक्शन आहे इथचा, कारण लोक सर्व आहेत ना ते इथं फोटोग्राफी वगैरे करण्यासाठी येत असतात. आणि ह्या ब्रिजवर जायचं झालं ना तर आपल्याला म्हणजे तिकीट काढायला लागतं तिकीट काउंटरवरून. सो काहीतरी पाच का दहा रुपये तिकीट आहे, तो काढून झाल्यानंतर ह्या ब्रिजवरून जायला एंट्री आहे. ते बघा तिथून. आता बेट द्वारकाला आलोय पण आतमध्ये आपण फोन घेऊन जाणार नाही. तर इथे आहे ना हे फोन जमा करण्यासाठी आहे आणि हे शुल्क आहे. तिथे पर पर्सन पाच रुपये एक काउंटर वाटतं घेतलं जातंय. तर आम्ही सगळेजण एकत्र देणार आहोत. आणि इकडून मंदिर जवळपास चारशे मीटर वर आहे. त्यानंतर बाहेर आलो की आजूबाजूचा आपण परिसर एक्सप्लोअर करू.
मागच्या साईडला तुम्ही बघू शकताय शंकर देवाची किती भव्य दिव्य मूर्ती आपल्याला बघायला भेटते. जवळपास अंदाज लावला ना तरी पन्नास ते पंचावन्न तरी फूट असणार ही. आणि हा बघा मंदिर कसलं भारी वाटतं. जेवण वगैरे करून झाल्यानंतर ना आपण सरळ इथून गिरनार पर्वताला निघणार आहोत. म्हणजे जवळपास आपल्याला पाच ते साडेचार तास लागणार आहेत असे. पण मंदिराच्या आतमध्ये जायला अशी आपल्याला लाईन बघायला भेटते. आता तर गर्दी वाटत नाही आहे नॉर्मली, पण पब्लिक बघा वाढतच चाललंय. तर चला घाई करूयात जरा. गोमाता जिंदाबाद, मारू बिरू नको.
मी कधी पाठच्या खिशात मोबाईल ठेवत नाही.
पाठच्या खिशात ठेवला, काढला कधी समजलाच नाही. मी बोलतो उडवला फोन. आणि तिकडे पूनम ताईकडे दिलेला फोन. बेकार, जाऊ दे, प्रथमेश त्याने नवीन दिला असता.
भरपूर आहे मोबाईल.
मंदिरातून दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. जरासं पुढं आलो आणि आमची गप्पांची मैफिल ही थांबल्यानंतर चांगलीच रंगली होती.
जोक होता छोटासा.
मला काय समजलं नाही तरी पण जोक छोटासा नव्हता, जोक छोटासा नव्हता, जोक जोक व्हिडिओ करताय.
नुसतं नुसते हसण्यावर पण हसू शकता तो माणूस.
आम्ही हसण्यावर हसतोय.
रियालिटी मला माहिती आहे काय.
मग ठीक आहे, तुझ्याकडे ठेव.
हसू हसून रडलोय.
तू वर रडला अक्षरशः. त्याचा डोला दाखव, झुम कर.
बाई.
काय मध्ये याला जाम बायको रडवलेला आहे.
हा. इतना खुशी, इतनी खुशी, इतने चार दिन की छुट्टी दी, इतनी खुशी.
मेन जोक फक्त दोघांनाच माहिती आहे.
ए, चार दिवस भांडी न घासल्याची खुशी.
तुम्ही ए भांडी नाही, जाऊन्या जाऊन्या
अजून सांग, अजून अजून सांग. लाद्या कपडे, लाद्या कपडे, अजून काय असतं?
जाऊन्या जाऊन्या
अजून हा जाऊन या. अजून काय असं का मग? सांग, अजून काय असतं?
ही जाऊ दे, हा हा ब्लॉगला जाईल
पोरांना जांभलाचा.
तो माझा लहान बोल अजून
तेव्हा काय होईल तिकडे.
बिंदास टाक, बिंदास टाक ब्लॉगला, समजलं पाहिजे.
ए धमकी देते डायरेक्ट.
मी काय बोलतोय, इकडलं
मेन गोष्ट नाही ब्लॉगातली त्या करा, हे फक्त दोघांना माहिती आहे.
आता मी नागेश्वर मंदिरापासून जवळपास गिरनारला जायला किती तासाचा प्रवास केला?
पन्नास पन्नास
पन्नास किलोमीटर बाकी आहे ना?
बाकी आहे.
अच्छा. आणि आपण कापला किती?
दोनशे त्रे- त्रेपन्न होता ना, आता कर पन्नास बाकी आहे म्हणजे दोनशे कापला.
हा, दोनशे कापलाय, आणखीन बाकी आहे. आणि वाजलेत किती केतनदा?
सात.
सात. हो, असं वाटतं पण दहा वाजले.
अच्छा, हो, पूर्ण काळोख. आणि भाई थंडी तर एक वेगळीच आहे. <laughs> गारवा बेकार जाणवते इकडं.
नाही, पण अपेक्षा कमी आहे पण आपल्या आपल्याकडे जेवढी थंडी आहे ना त्याच्या कमी इकडे आहे.
हा, आपल्या आपल्याच साईडला आहे. हो तेच. आता आम्ही दोन तीन स्टॉप घेतलेले आहे ना, आता इथं थांबलोय. हा शेवटचा स्टॉप असणार आहे. बघू डायरेक्टली गाठायला. जरासं थांबलेलो, हॉटेलला जायचं प्लॅन होतं, पण हॉटेलला न जाता इथे लोकांचा काहीतरी कार्यक्रम आहे भाई. इथे इकडं घुसायचा प्लॅन चाललाय. बाकी तर टीम गेलाय, मी राहिलोय आणि दीदी राहिले. दीदी तर लाजते, बोलते मी ना इज्जत घालवायला येत. आणि बघू जाऊ, मजा घेऊ जरा. इथं आमच्यासोबत एवढं गमतीदार प्रसंग होणार होतं ना की काही सांगू. एकाच्या सांगण्यावरून आम्ही मंदिराचा पंडाल समजून लोकांच्या खाजगी कार्यक्रमात घुसलो. मग ही गोष्ट फक्त मला माहिती होती, माझ्या टीमला नव्हती. आणि मी पण बोललो कशाला यांना सांगायचं, जाऊ दे चला ह्यांची पण मजा घेऊ जरा. मग लोकांच्या पंडालात घुसलो. इथे कुपन वगैरे लोकांनी दिले आणि खूप चांगल्या प्रकारे इच्छा माणसाने आम्हाला सपोर्ट केलं. जेवणाची एकदम उत्तम सोय करून दिली आणि जेवण पण खूप चांगलं होतं. मग जेवण वगैरे करून झाल्यानंतर मी ह्यांना सगळं प्रसंग सांगितलं. त्यानंतर एकमेकांकडे बघून ना अक्षरशः हसायला लागले. मग काय, मी पण मजा घेतली जरा आणि पुढच्या प्रवासाला निघालो, म्हणजेच रूम शोधण्यासाठी. आता गिरनार पर्वत आहे ना, त्याच्या पायथ्याशी आलोय आणि राहायची सोय जरा बघतोय. सगळीकडे तुम्हाला जर कधी पण आलात ना तरी धर्मशाळा तुम्हाला बघायला भेटेल. आणि इकडे तिकडे सगळीकडे रूमच रूम आहेत, तर राहण्याचं काही टेन्शनच नाही. जेवणाचं पण तुम्हाला भेटून जातील. खालच्या साईडला हॉटेल वगैरे आहे. आणि ह्या आता धर्मशाळेत आपण विचारतोय कसं काय आहे ते. गाड्या गाड्या वगैरे आहेत ते इकडे पार्क केला. आणि मागच्या साईडला आपल्याला दिसतोय तो गिरनार पर्वत, कसलं उंच आहे बघू शकताय तुम्ही. केतनदाची विचारपूस चालू आहे, सो बघू कशा प्रकारे. आणि सनातन हिंदू धर्मशाळा.
तो मिलता है ना, लेकिन एक लोगों का, पांच लोगों का हिंदू समाज का है तो पांच लोगों का एक कमरा इस पिकअप टाइम में नहीं मिलता है ना।
अच्छा, हाँ, अच्छा, वो तो बात है. रूम का रेंट कितना होता है एक दिन का?
तीन सौ पचास।
तीन सौ पचास रुपये. ठीक आहे. तर कोणाला यायचं असेल ना तर इथं व्हिजिट करू शकता. मित्रांनो, आता आपण रूमला आलोय. सामान वगैरे इकडं सगळं काय आणलंय, हेल्मेट वगैरे. आणि हा काहीसा असा रूम आहे, सनातनी हिंदू रूम आपला हे आहे ना यांचं नाव धर्मशालेचं.
हा, हिंदू धर्मशाळा, सनातन हिंदू धर्मशाळा, चांगली गोष्ट आहे.
अच्छा, हो, हा चांगले एकदम, म्हणजे मस्त आहे रूम. बघा ना किती मोठा आहे हे भाई. दोन अडीच हजारात रूम एवढं मोठं भेटतंय. दोन बेड वगैरे आणि गादी वगैरे भेटते साडेतीनशे तीनशे रुपयात.
सो आता आपल्याला उद्या साडेतीन ते चार वाजता आपल्याला ट्रेक चालू करायचा आहे गिरनार पर्वताचा. आणि तीनला तर रेडी व्हायला लागेल आपल्याला काही करून. आणि आत्ताचे वाजलेत काहीतरी अकरा साडे अकरा, बारा वाजायला लागले ना, बारा वाजले.
बारा वाजले.
मग आता काय दोन ते तीन तासाची झोप भेटणार आहे, ती घेऊन मस्त की उद्या आपला ट्रेक चालू करणार आहोत आपण. सो चला भेटू आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.